सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं हे वचन. अर्थात आपल्या आयुष्यात सुखाचे क्षण किती कमी असतात आणि त्या मानाने दुःख देणाऱ्या गोष्टी किती जास्त असतात, नाही का? आपल्या आयुष्याला एक मर्यादा आहे. आयुष्यात खरंच किती वेळ असतो आणि तो आपण कसा वापरावा हे आपण तुकोबारायांच्या अभंगातून जाणून घेणार आहोत. नीट बघितलं तर आपल्या आयुष्याच्या वेळेचं व्यवस्थापन तुकोबारायांनी या अभंगातून सांगितलं आहे हे आपल्याला कळेल. कमेंटमध्ये जय हरी लिहून सुरू करूया. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण मानी संतांचे वचन. आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आयुष्यातील सुखाचे क्षण कमी असतात, दुःख मात्र पर्वता एवढं मोठं असतं. त्यामुळे तुकोबाराय म्हणतात की संतांचे वचन मानून त्याची आठवण ठेवून उत्तम पद्धतीत आणि सकारात्मकपणे जगत राहावं. पण हे सगळं जगायला वेळ कसा काढायचा? कारण आयुष्यातला कितीतरी काळ हा या अभंगानुसार जातो, जिथे वेळेचं नियोजन कसं करावं लागतं याचा अंदाज आपल्याला येईल. या पंक्ती म्हणजे नेले रात्री नेते अर्धे बाळपण जरा व्याधे, तुका म्हणे पुढा घाणा जुंती जसी मूढा. दिवस 24 तासांचा असतो, त्यात 12 तास सकाळ आणि 12 तास रात्र, म्हणजेच आपलं अर्ध आयुष्य हे रात्रीतच जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर झोपेत जातं. अगदी 12 तास झोपायचं नाही असं ठरवलं तरी 7 तास झोपेत आणि बाकी नित्यकर्म, प्रवास या सगळ्यात मिळून 12 तास जातातच, बरोबर ना? आता यात बालपणाचा काळ वेगळाच. आयुष्यातली पहिली 10-12 वर्ष ही बालपणातच सरतात. जरा म्हणजेच आयुष्यातली काही वर्ष ही वृद्धापकाळात जातात. उरलेला काही काळ हा आजारपणात जातो. त्यानंतर आपली नोकरी, व्यवसाय या गोष्टी चालूच राहतात. आता या सगळ्यातून उरतं ते आयुष्य जे आपण खऱ्या अर्थाने जगतो. मग हे आयुष्य उत्तम प्रकारे कसं जगावं? तर तुकोबारायांनी म्हटलंय की हे आयुष्य जगताना संतांची आठवण राहावी. म्हणजे नेमकं काय, तर महाराष्ट्राच्या मातीला केवढी मोठी संत परंपरा लाभली आहे. आपण खऱ्या अर्थाने भाग्यवान आहोत, कारण या सगळ्या संत मंडळींनी जगण्याचं तत्वज्ञान त्यांच्या अभंगातून सांगितलंय. मग तुकोबारायांचं सुद्धा हे तत्वज्ञान फार सोपं आहे. पुढील अभंगात ते म्हणतात, बोलायचा त्याशी नको संबंध मानसी, जया घडली संत निंदा तुझं विसरुनी गोविंदा. म्हणजेच जो संतांची अर्थात सज्जनांची, चांगल्या माणसांची अकारण निंदा करतो त्यांच्याशी माझा संबंधच नको, त्यांच्यापासून मला दूरच ठेव. संत तुकाराम महाराजांनी खूप सोपं करून सांगितलंय, नाही का? कसं जगावं हे समजण्यासाठी त्यांनी कसं जगू नये हे सांगितलंय. दुर्जनांपासून दूर राहावं असं तुकोबाराय म्हणतात. तुका म्हणे देवा तया दुरी मज ठेवा. पण आजकालच्या जगात सगळ्याच माणसांशी आपला संबंध येतो, मात्र कोणाला जवळ करायचं आणि कोणाला दूर ठेवायचं हे आपल्या बुद्धीला नक्कीच कळत असतं.
अजून सोपं करून सांगायचं तर आजच्या काळात आपण याचा असा अर्थ लावू शकतो की अत्यंत मर्यादित असणाऱ्या या वेळेत उत्तम प्रकारे जगायचं असेल तर मुद्दा क्रमांक 1, कर्माला देव मानून आपलं काम चांगलं करण्याकडे लक्ष द्यावं, कारण वेळ मर्यादित आहे. 2, हे करत असताना कोणाचं मुद्दाम नुकसान होणार नाही याची काळजी नक्कीच घ्यावी. आणि 3, वेळेचं भान ठेवावं, जेणेकरून नेहमी डोक्यात राहील की सुखाचे क्षण जगण्यासाठी आहे तो वेळ उत्तम प्रकारे वापरावा, नेहमी उत्साही राहावं. तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणेच मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, म्हणजेच आपलं मन प्रसन्न ठेवावं, कारण अनेक गोष्टी केवळ प्रसन्न मनाने साध्य होऊ शकतात. बघा ना, केवढी सकारात्मकता या अभंगांमध्ये. अजूनही संतांचे हे अभंग आपल्याला जगण्याची प्रेरणा देतात. आपल्या चॅनलवर ही पॉझिटिव्हिटी करत राहू आणि सकारात्मकता वाढवत राहू. जय हरी.